नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, येत्या 26 एप्रिलला आला आहे स्वामी समर्थांचा स्मरण दिन म्हणजे पुण्यतिथी. अनेक भक्त अगदी न चुकता 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते करत आहेत. असंच कुणाला शक्य नाही झालं तर अनेक जण श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचं 1 दिवसीय, 5 दिवसीय, 3 दिवसीय, 7 दिवसीय असं जे पारायण आहे ते करत आहेत. अहो मंडळी, आपले स्वामी महाराज आपल्या पाठीशी प्रत्येक वेळेस खंबीरपणे उभे राहतात. मग आपण सुद्धा त्यांची काही ना काही सेवा करावी. असंच आपल्या घरामध्ये मुलं जे आहे ते चिडचिड करतात, पती ऐकत नाही, व्यसन जे आहे व्यसनाधीन झालेलं आहे, सतत त्यांना व्यसनच महत्त्वाचं वाटतं, घरात पैसा टिकत नाही, घरात सततचे आजार पण आहेत, त्यासोबतच मुलेसुद्धा जी आहे ती ऐकत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, आपली स्वतःची खूप चिडचिड होते आणि या सर्व गोष्टींनी आपल्या घरामध्ये सगळे साईडला जी नकारात्मकता आहे ती भरली आहे. या नकारात्मक ऊर्जामुळे आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती सुद्धा आपल्या घरात राहत नाही, आपल्या घरात पैसा सुद्धा नाही, अगदी दरिद्रता आलेली आहे. तर मग उद्या 26 एप्रिल म्हणजे उद्या स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे. या दिवशी जर आपण ही अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा केली तर निश्चित आपल्या अनेक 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 समस्या दूर होणार आहे. कारण बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमची कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या, ती स्वामी महाराज पूर्ण करत असतात. पण श्रद्धा अगदी सेवा आहे ती अगदी श्रद्धेने मनोभावे करायची आहे. निश्चित स्वामी महाराज आपली ती जी इच्छा आहे ती पूर्ण करत असतात. मग ती इच्छा कोणती आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करणार स्वामी, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे स्वामी महाराज यांची जी पुण्यतिथी आहे ही 26 एप्रिलला आली आहे. अहो मंडळी, तर आपल्या घरामध्ये अनेक समस्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनातच खूप समस्या आहेत, त्या दूर करण्यासाठी आपण जर येत्या या 26 एप्रिलला महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही हा अगदी साधा आणि अतिशय प्रभावी उपाय केला तर निश्चित तुमच्या जीवनातल्या अनेक अडचणी संपणार आहे. मग उपाय कोणता तर बघा, आपल्याला सकाळी म्हणजे 26 एप्रिलला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे. हळदीचं लेपन शक्य असेल तर अवश्य करावं, नसेल तरीही चालेल. त्यानंतर अंगणसुद्धा स्वच्छ करून आपल्याला अंगणामध्ये सुद्धा छोटीशी सुंदरशी अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करायची आहे. आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो फोटो स्वच्छ पुसून त्यांना गंध, धूप, दीप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्यायची आहे, तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मूर्तीला सुद्धा अभिषेक करायचा आहे. तुम्ही पवमान सूक्त, त्यासोबत श्री सूक्त, त्यासोबत पुरुष सूक्त शक्य असेल तर करू शकतात, नाही तर फक्त 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर पंचामृताने 11 वेळेस आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे किंवा उच्चार करायचा आहे. त्यानंतर ती मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसायची आहे. शक्य असेल तर चौरंगावर कापड टाकून तिथे ठेवू शकतात, नाहीतर तुम्ही देवघरात देखील ठेवू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा कोणती, ही सेवा कधी करावी, तर ही सेवा आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकतात. वेळ नसेल तर अगदी तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस केली तरीही चालेल. मग काय करायचं, आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे, आपला जो तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे, तुपाचा लावत असेल तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती जी आहे ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याचा, पितळाचा किंवा स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे, त्यात पाणी टाकायचं आहे. पाणी भरून आपल्याला खाली एखादी प्लेट घ्यायची आहे, प्लास्टिकची सोडून कोणत्याही धातूची प्लेट घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला आसन टाकायचं आहे, देवाच्या समोर बसायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल त्यांच्यासमोर बसा, नसेल तर आपला जो देवघर आहे त्या देवघराच्या समोर तुम्ही बसू शकतात. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती जी आहे ती लावून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. स्वामी समर्थांचं आपल्याला जे षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एक माळ करायची आहे. शक्य असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही फक्त एक वेळेस श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर अतिशय दिव्य, अतिशय पवित्र, अगदी 24 तासामध्ये इच्छा पूर्ण करणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्रांनी अनेकांची अनेकांची उद्धार झाले आहे, अनेकांना अतिशय सुंदर अनुभव आले आहेत. अनेक जण अगदी ज्या आत्महत्येसाठी प्रवृत्त झाले होते त्यांनी सुद्धा हा तारक मंत्र ऐकून त्यांना जे प्रचंड बळ भेटलं आहे त्याने सुद्धा अनेकांचे जीवन जे आहे ते सुधारले आहे. त्यामुळं तारक मंत्र ही स्वामी समर्थ महाराजांची अतिशय सुंदर देणगी आपल्याला आहे. आणि हो, या तारक मंत्राने अनेकांना प्रचंड बळ मिळते, अनेकांना मनोबलची जी शक्ती आहे ती मिळते, अनेक जण अनेक आजारापासून मुक्तता मिळते, कारण स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय अतिशय प्रभावी आहे. ज्याही घरामध्ये रोज तारक मंत्राचं पठण होतं त्या घरामध्ये साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो, असे अनेकांना अनुभव आलेले आहेत. मी पण रोज सकाळी सकाळी मला वेळ भेटत नाही, पण रोज संध्याकाळी अगदी 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा मला जसाही वेळ असेल तसा मी रोज तारक मंत्र म्हणते, त्याचा तीर्थ करते आणि मुलांना, पतीला आणि मी स्वतःसुद्धा घेत असते. याने सुद्धा अनेक चांगले रिझल्ट भेटत असतात. मग असंच आपल्याला त्या दिवशी देवाजवळ बसायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे, आपला उजवा हात घ्यायचा आहे, तो उजवा हात आपल्याला त्या तांब्यावर, तुम्ही जर तांब्या घेतला असेल, ग्लास घेतला असेल त्यावर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो तारक मंत्र आहे तो एक वेळा नाही अगदी 21 वेळा बोलायचा आहे आणि 21 वेळा बोलायचा आहे. त्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा आहे त्याच्या खाली प्लेट ठेवा, तसं खाली पडू देऊ नका. आणि त्यानंतर थोडीशी रक्षा त्या पाण्यामध्ये टाकायची आहे 21 तारक मंत्र म्हटल्यानंतर. त्यानंतर थोडीशी टाका, कारण आजकाल केमिकलच्या खूप अगरबत्ती बाजारामध्ये आलेल्या आहे, त्यामुळं घशाचा, श्वसनाचा काही त्रास होऊ शकतो, त्यामुळे अगदी चिमूटभर टाका. आणि त्यानंतर जी रक्षा आहे ती एखाद्या बाटलीमध्ये की एखाद्या पुडीमध्ये ठेवून द्या. तुम्ही बाहेर येताना जाताना ती रक्षा रोज लावली तरीही तुमचं रक्षण होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पाणी आपण तारक मंत्राचे अभिमंत्रित केलं, हे अभिमंत्रित पाणी तुम्ही तुमच्या पतीला, तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला आणि स्वतः आणखीन घरात कोणी असेल त्यांना द्या. घरातली चिडचिड, वाईट एनर्जी, आपल्या डोक्यातील वाईट विचार, घरातील नकारात्मक ऊर्जा सगळी दूर होणार आहे. आता घरातील नकारात्मक ऊर्जा कशी दूर होईल तर बघा, तुम्ही न चुकता स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा देवाच्या समोर बसून तारक मंत्राचा 21 वेळा पठण केला आहे आणि त्यामुळे ज्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात, ज्या सकारात्मक ऊर्जा असतात त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये त्यांचा प्रवेश झालेला असतो आणि त्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरातून बाहेर जाते. पण तारक मंत्र म्हणताना खिडक्या दारं जे आहे ते उघडे ठेवा, घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ऊर्जा आहे ते तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यानंतर ते सगळं पाणी आहे ते सर्वांना द्या. त्यानंतर आता ते पाणी आहे ते उरलं आहे तर उरलेलं पाणी फेकून देऊ नका, ते पाणी तुम्ही पिऊन टाका. असंच पती ऐकत नाही, मुलगा ऐकत नाही, ते तीर्थ घेणार नाही तर तुम्ही अगदी त्यांना चहामध्ये द्या, तिखटामध्ये काही टाकू नका, अगदी चहा द्या किंवा पिण्याचं पाणी आहे, पिण्याच्या पाण्यात सुद्धा तुम्ही त्यांना ते टाकून देऊ शकतात. अतिशय अभिमंत्रित आणि अतिशय सुंदर हा जो तारक मंत्राची सेवा आहे अतिशय प्रभावी आहे. अनेकांना याचे अनुभव आलेले आहेत. आपल्या ज्याही वाईट गोष्टी जीवनातल्या आहेत त्या सर्व वाईट गोष्टींचा नाश करणारा जो तारक प्रभावी मंत्र आहे यांनी आपल्याला खूप सारं प्रचंड बळ भेटतं. आपल्या अनेक जीवनामध्ये अडचणी आहेत, आपल्याला थकल्यासारखं वाटतं, आपलं मनोबल जे आहे ते असं वाटतं खर्चीकरण झालं, आता आयुष्यात मी काहीच करू शकत नाही, आयुष्यात मी पुन्हा उभी राहू शकतच नाही, असं जर वाटत असेल तर खरंच सांगते, तारक मंत्राशिवाय कोणताही मंत्र प्रभावी नाही. आपण जर रोज असंही तुम्ही रोज ऐकलं तरीही चालेल, अगदी तुम्हाला येत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावा, श्रवण करा, येत असेल तुमच्या, किंवा त्यासोबतच तुम्हाला गुगलला सुद्धा PDF जी आहे ती मिळून जाणार आहे. कारण या सेवेने झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त जर आपण ही सेवा केली तर निश्चित आपल्या अनेक मनोकामना, अनेक संकट, अनेक इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. यासोबत आपले जे मुलं आहेत, मुली आहेत त्यांचासुद्धा या तारक मंत्राने अतिशय सुंदर उद्धार होणार आहे. घरातील निगेटिव्ह एनर्जी जर गेली तर आपल्या घरामध्ये जर सुख शांती समृद्धी आली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. आपल्याला माता लक्ष्मीला आणण्याची गरज नाही. तुम्ही जर घरात सुख शांती समृद्धी आणली तर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. बघा, अगदी साधी, अतिशय सुंदर आणि अतिशय सोपी सेवा होती. जेव्हाही शक्य असेल, जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा उद्या ही जी सेवा आहे ती आवर्जून करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.